आता आपण जाणार आहोत पुण्यातील धनकवडी येथील श्री सद्गुरू शंकर महाराज मठामध्ये आणि तेथील live आरती आपण पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. आपण हे बाहेरील वातावरण पाहू शकतोय. मठाच्या आजूबाजूचा परिसर किती सुंदर आणि प्रसन्न आहे. आणि इथे एक विशेष म्हणजे जे गरीब लोक आहेत त्यांना इथे वीस रुपयात भोजनाची सोय आहे. किती छान उपक्रम आहे हा, फारच सुंदर आहे. आता आपण आरती पाहूयात. हे आहे एंट्रीचे गेट आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. खूप प्रसन्न आणि खूप छान वाटत आहे या मठामध्ये गेल्यानंतर. आणि आम्ही गेलो तेव्हा तर आरती सुरू होती. किती सुंदर आणि प्रसन्न वाटत होते तिथे. मठाच्या बाहेर तुम्हाला विविध प्रकारचे हार आणि फुले यांचे स्टॉल दिसतील आणि हे हार आणि फुलांचे स्टॉल पाहून मला खूप छान वाटले, कारण खूपच अप्रतिम असे हार इथे होते. पाहू शकताय तुम्ही किती सुंदर हार बनवलेले आहेत आणि किती छान हे वाटत आहेत. पाहू शकताय तुम्ही. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा प्रशस्त असा मठ दिसेल. तिथे एक वडाचे झाड सुद्धा आहे. हो. आरती संपल्यानंतर आणि सद्गुरू श्री शंकर महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला प्रसादाची सोय आहे. इथे खिचडी भात असा हा प्रसाद असतो. तुम्ही कधी पुण्याला आला तर ह्या मठाला नक्की भेट द्या. आपल्या इच्छा नक्की पूर्ण होतात आणि श्री सद्गुरू महाराज आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतात. धन्यवाद.